मंडळी रामराम. काकडी पिकाची लागवडीचं जर नियोजन चालू असेल तर त्याच्यामध्ये महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणे. मार्केटमध्ये जर विचार केला तर काकडी पिकाचे खूप सारे वाहनं जे आहेत ते सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. जेवढे चांगले वाहनं येतात तेवढे खराब वाहनं सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध येतात. आपल्याकडनं जर चुकून खराब वाहनाची जर निवड झाली तर आपलं पूर्ण सीझन खराब जातं आणि सोबतच आर्थिक नुकसान जे आहे ते पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. हे घडलं नाही पाहिजे आणि तुम्हाला उत्कृष्ट वाण जे आहे ते भेटलं पाहिजे आणि तुम्हाला निवडता आलं पाहिजे. तर या उद्देशाने मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतोय. तो काकडीचा जर विचार केला तर याच्यामध्ये दोन प्रकारच्या काकड्या येतात. एक म्हणजे हिरव्या कलरची काकडी आणि दुसरी जी आहे ते फिकट हिरवा म्हणता येईल किंवा पांढऱ्या कलरची काकडी. तर हिरव्या कलरच्या काकडीबद्दल जर बोलायचं झालं आणि सर्वात उत्कृष्ट वाण जर सांगायचे झाले तर त्यामध्ये जे आहे ते म्हणजे मालिनी नावानं एक वाण येतं सेमिनिस कंपनीचं, तर ते. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे पद्मिनी, जे सेमिनिस कंपनीचं येतं. त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे नाजिया ईस्ट वेस्ट कंपनीचं येतं. त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे क्रिश, जे व्ही एन आर सीडचं येतं. त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे प्रभू, जे की नेत्रा सीडचं येतं. आणि त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे मालव, जे की महिको कंपनीचं येतं. तर हे एकंदरीत पद्धतीने वाणं होते हिरव्या रंगाचे. आता दुसरा जो प्रकार पडतो त्याच्यामध्ये जे पांढरा रंग किंवा फिकट हिरवा म्हणता येईल त्याला, तर ते जे वाण आहे तर त्याबद्दल सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये जे पहिलं वाण आहे ते म्हणजे जिप्सी प्लस, जे नामदेव उमाजी कंपनीचं येतं. त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे शायनी, जे की हायवेज राशी हायवेज कंपनीचं येतं. त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे आकांक्षा, जे की आपल्याला नेत्रा सीडचं येतं. त्यानंतरचं जे आहे महिको कंपनीचे दोन वाण येतात, एक म्हणजे साक्षी आणि दुसरे जे आहे ते सिरीना. तर हे एकंदरीतपणे जे वाण येतात हे पांढऱ्या काकडीचे वाण येतात, हिरव्या काकडीचे आणि सोबत पांढऱ्या काकडीचे, हे दोन्ही प्रकारचे वाहनं जे मार्केटमध्ये सध्या एकदम चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतायत आणि याचा वापर करून सध्या शेतकरी चांगलं उत्पन्न मिळवत आहेत. तर हे एकंदरीतपणे काकडीचे वाहनं होते. याच्या व्यतिरिक्त तुमच्या एरियामध्ये असे दुसरे कोणते वाहनं लावतायत का शेतकरी आणि त्याच्यापासून शेतकरी संतुष्ट आहेत आणि चांगलं उत्पन्न मिळून चांगला फायदा कमवत आहेत, तर तसं काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.